दोनशे पर्यंत येणार छोटी साईज, ज्युनियर सिनियर के जीची छोटी साईज आहे फर्स्ट सेकंडसाठी.
ओके, हा लहान मोठी साईज आहे.
हे कम्प्युटर प्रिंट आहे.
ओके, म्हणजे जाणार नाही प्रिंट.
हा हा निघणार नाही. हो, निघणार नाही.
बघा, हे असे पॉकेट्स आहेत, ह्याला बटन आहे, ह्याला झीप आहे, इथे वरती सुद्धा पॉकेट आहे. अरे वा, हे छान आहे. हे त्याला हा वाव, हे बघा बॅगला कव्हर पण आहे प्रॉपर, आणि त्याच्यासाठी असं आपण म्हणतो ना चोर कप्पा पण आहे त्याच्या.
तुम्हाला दुसरी घ्यायची गरज नाही लागणार याच्यामध्ये.
हम्म.
पॅरासूट कापड आहे, लाईट वेट स्ट्रॉंग क्वालिटी.
अच्छा.
हे मटेरियलमधून पाणी ऑब्झर्व नाही होणार.
हम्म.
मागे पण कप्पा दिलेला आहे. हे ट्रॉलीमध्ये आपण कॅरी करू शकते कधी फिरायला गेलात ना.
ओ नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता मी आले आहे दादरला, दादर वेस्टला, आणि मी तुम्हाला दाखवणार आहे शाळेमध्ये लागणाऱ्या मुलांच्या बॅग्स. खूप छान आणि युनिक बॅग झाल्या आहेत, चांगल्या क्वालिटी आहेत. तर कुठे आहेत त्या बघूया आणि प्राइजेस जाणून घेऊया. तर इथे येण्याचा तुम्हाला ॲड्रेस सांगते. मी आहे दादरला. हे बघा समोरच स्टेशन आहे. वेस्टला आलात की तुम्हाला ही आयडल गल्ली दिसेल, तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचंय. तर बघा बोलल्याप्रमाणे हे दादर स्टेशनचं आहे समोर, तिथे सुविधाची गल्ली आहे. त्याच लेनला तुम्ही सरळ आलात की तुम्हाला श्रीकृष्ण वडा दिसेल आणि अगदी त्याच्या बाजूला हे बॅगचं शॉप आहे. सो मी आले त्यांच्या दुकानावरती, आपण एक एक प्राइजेस जाणून घेऊया आणि ॲड्रेस वगैरे मी त्यांना विचारते. सो नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
हो, Subhash leather work.
Subhash leather work नाव आहे शॉपचं. आणि टायमिंग वगैरे काय आहे?
सकाळी नऊ ते रात्री नऊ रोज असतात.
रोज चालू असतं? सोमवारी सोमवारी बंद आहे.
सोमवारी क्लोज आहे, सोमवारी क्लोज आहे.
आणि जर ॲड्रेस सांगा ना, म्हणजे कसं आहे?
Dadar west, Chhabildas road, Chhabildas highest school opposite, Shrikrishna बटाटावालेवाल्याच्या बाजूला एकदम लागून.
हम्म हम्म. okay, हो, इथे फेमस असं श्रीकृष्ण वडा आहे, सगळ्यांना माहिती आहे दादरमध्ये.
हो,
त्यामुळे तुम्ही अगदी श्रीकृष्ण वडा विचारलं तरी त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे. सो आपण सुरू करूया, यांच्याकडे प्राइजेस जाणून घेऊया. काय स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे?
दोनशे पासून सुरुवात आहे.
हम्म हम्म.
असं दोनशे पर्यंत येणार छोटी साईज, ज्युनियर सिनियर के जीचे असतात ना, हे दोनशे पासून सुरुवात आहे.
ओके, हा लहान मुलांसाठी. हो, बघू एखादी.
आमच्याकडे पाच दोन हजार पर्यंत आहे. चांगली चांगली क्वालिटी.
हो, ओके, पण छान आहे,
छोटा दुकान आहे पण कसं आहे, कसं चांगली क्वालिटी ठेवावं लागतात.
क्वालिटी चांगली आहे. हा, हे बघा याच्यामध्ये पण दोन झीप वगैरे आहेत.
हो, टोटल चार jeep आहे, एक दोन तीन चार.
What okay what हम्म हम्म म्हणजे इथे पण काही पेन पेन्सिल.
प्लस हे वॉटरप्रूफ वॉशेबल, वॉश पण करू शकताय.
ओके, तुम्ही हे वॉश म्हणजे वॉशेबल आहेत या.
वॉशेबल आहे हो.
ओके, याच्यामध्ये किती डिझाईन्स वगैरे काय आहे?
भरपूर प्रकार आहे, भरपूर.
भरपूर.
होय, बघा ना, इथे पण लावलेलं आहे, इथे आहे.
नाही, दोनशे मध्ये बोलली मी.
दोनशे मध्ये पण भरपूर प्रकार आहे.
ओके, आणि डिस्प्लेला सध्या थोड्याफार लावल्या आहेत, पण यांच्याकडे भरपूर आहे.
मोठी साईज मध्ये पण लावलेलं आहे डिस्प्ले.
आणि त्याचप्रमाणे दोनशे नंतर काय आहे?
दोनशे पासून सुरुवात आहे समजा ना, दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे.
एखादी तीनशे साडेतीनशेची बघूया का, म्हणजे अंदाज येईल सगळ्यांना.
हे बघा ना, हे बघा, हे ना साडेतीनशेला आहे.
ओके, हा हम्म हम्म. ओके, मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे फर्स्ट सेकंडसाठी.
याच्यासाठी याच्यात किती झिप्स आहेत?
तीन जिप्स आहे ह्याचे, चार वाले पण येतात.
ओके.
ह्याच्यात कलर कॅरेक्टर दुसरा दुसरा आहे आतमध्ये, कॅरेक्टर भरपूर भेटेल.
हम्म. ओके ओके आपण प्रत्येकातले एक एक सॅम्पल पाहतोय. तुम्हाला जसे कलर हवेत तसे मिळतील इथे.
हम्म.
दोनशे साडेतीनशे पाहिले. त्याचप्रमाणे हे जे बार्बीची आहे ती ही वॉट हम्म
हे बघा, हे ना वॉटरप्रूफ वॉशेबल दोन्ही आहे. आतमध्ये पूर्ण आहे ना कोटिंग केलेलं आहे.
हम्म ओके, म्हणजे वह्या पुस्तकं भिजणार वगैरे नाहीये, त्यामुळे पावसाळ्यात काय टेन्शन नाही.
मटेरियलमधून पाणी नाही भिजणार नाही. हो हो, असं रेन कव्हरवाली पण आहे आपल्याकडे.
वॉटरप्रूफ आहेत पुस्तकं.
हे बघा, ही नवीन चौथी पाचवीसाठी असतात ना, हे एकदम स्ट्रॉंग क्वालिटी आहे.
ओके. हा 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 मोठ्या मुलांसाठी. हम्म बघूनच कळते,
वन टाइम इन्व्हेस्टमेंट, दोन तीन वर्ष वापरू शकते हा.
बघूनच कळते की मस्त हेवी आहे.
आणि ह्याच्या खाली रेन कव्हर पण आहे सेपरेट दिलेलं आहे.
ओ वाव, अरे वा, हे छान आहे. हे त्याला हा वाव, हे बघा बॅगला कव्हर पण आहे प्रॉपर आणि त्याच्यासाठी असं आपण म्हणतो ना चोर कप्पा पण आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मुलांना ते कॅरी करायची वेगळी गरज नाही, आतमध्ये चोर कप्पा आहे.
तुम्हाला दुसरी घ्यायची गरज नाही लागणार याच्यामध्ये. हा, रेन कव्हरसाठी. हो,
छान. हिची काय प्राइस आहे?
ह्याचे ना भाव सांगायचे आम्ही बाराशे सांगतो, डिस्काउंट करू आफ्टर सहाशे पर्यंत सोडतो लास्ट. चांगली क्वालिटी
ओके, बघा बाराशे बोलतायत, पण जर तुम्ही बार्गेनिंग केलं तर लास्ट टू लास्ट हे सहाशे पर्यंत ही बॅग येऊन जाईल.
सिक्स हंड्रेड पर्यंत येईल.
पण बोलल्या तपाप्रमाणे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, हेवी आहे, चांगली क्वालिटी आहे.
दोन तीन वर्षे आरामात वापरणार.
आणि ह्यामध्ये सुद्धा सायझेस वगैरे काय म्हणजे डिझाईन्स?
हो, लहान मोठी सर्व साईज भेटते आमच्याकडे. हे बघा ना, हे पण आहे इम्पोर्टेड मध्ये पण आहे.
ओके, सो छान आहे ही पण. अजूनही यांच्याकडे छान छान बॅगा आहेत, मी दाखवते तुम्हाला एक एक करून.
हे
त्याचप्रमाणे बार्बीच्याच पॅटर्न मध्ये बघतो, जरा मुलींना छान वाटतील अशा.
हे बघा, हे
ही काय प्राइस आहे?
हे भाव सांगायचे साडेआठशे सांगतो, आफ्टर डिस्काउंट करून पाचशेला लास्ट विकतो.
हम्म
वॉटरप्रूफ वॉशेबल आहे. हे कम्प्युटर प्रिंट आहे.
ओके, म्हणजे जाणार नाही प्रिंट?
हा हा निघणार नाही. हो, निघणार नाही.
अरे वा, छान. म्हणजे प्रिंटची पण गॅरंटी.
चैनी वगैरे पण भरपूर आहे याचे. हे बघा, पेन्सिल बॉक्स घ्यायची गरज नाही, टिफिन बॉक्स घ्यायची गरज नाही.
हम्म कप्पे, हो, आतमध्ये पण छान आहे. हो, खरंच छान आहे.
कप्पे भरपूर आहे. हे बघा, इथे पण आहे.
कप्पे पण छान आहेत आणि क्वालिटी पण छान आहे.
तीन मोठे कप्पे येणार, एक छोटा कप्पा येणार, दोन.
हम्म ओके, हा. आणि बेल्ट वगैरे पण छान आहेत.
याचे कलर डिझाईन भरपूर आहे.
खूप चांगली क्वालिटी आहे फाय हंड्रेडला आणि कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता, मस्त आहे. सो ह्याच्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे बघू शकता, इथे लावलेत त्यांनी भरपूर असे डिझाईन्स आणि कलर तुम्हाला पाहायला मिळतील. लास्ट टू लास्ट he five हंड्रेडला येणार आहे आपल्याला. ओके, त्याचप्रमाणे अजून पण काय नवीन आहे ते बघते मी. यानंतर फाय हंड्रेडच्या पुढे काय प्राइस असतील आपल्याकडे?
ह्याच्यानंतर आहे ना ही येणार.
हम्म हम्म दाखवता, बघूया.
हे ह्याच्यामध्ये पण कसं आहे, वन टाइम इन्व्हेस्टमेंट दोन तीन वर्ष आपण वापरू शकतोय.
हम्म हम्म
याचे पण प्रिंट वगैरे निघणार नाही, कम्प्युटर प्रिंट आहे.
अच्छा, प्रिंटची गॅरंटी आहे.
चैनी वगैरे पण चांगलं आहे.
Okay.
One year इन्व्हे वॉरंटी भेटते आमच्याकडून, फ्री ऑफ चार्ज.
ओ, ह्या बॅगला का?
हो, फ्री ऑफ चार्ज कुठल्याही बॅगला वन वर्ष वन इयरची वॉरंटी आहे.
कुठल्याही बॅगला की? ओके, एक वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे यांच्याकडे.
वॉरंटी वॉरंटी हो.
कोणतीही बॅग घेऊ शकता तुम्ही, त्याला आहे. आणि हे बघा, ह्याच्या आतमध्ये सुद्धा असे चोर कप्पे बऱ्यापैकी आहेत, त्यामुळे काही ठेवण्यासाठी सुद्धा छान अशी जागा आहे. प्रत्येक बॅगला मस्त मस्त स्पेस आहे.
आणि ह्याचे ना तुकडे वगैरे ना होणार, चुडे होतात ना मटेरियल, तसं चुडे ना होणार.
हम्म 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 बघा ना प्रॉपर.
कसं पण वापरा, रफ अँड टफ. बॉटलचा नेट बघा चांगला वापरलेला.
हो, चांगल्या क्वालिटीचं आहे, बघूनच जाणवतंय. बघा खूप जाडसर आहे लेअर आणि आतमध्ये पण त्याला लेअर आहे, म्हणजे लगेच हे पण फाटणार नाही, तर तुटतात ना कुरतडल्यासारखं.
हो, आणि इथून इथून निघताना नाही निघणार, चांगला कोटिंग केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी कोटिंग केलेलं आहे.
हम्म कोटिंग केलेलं आहे. खूप चांगली बॅग आहे, खूप चांगल्या क्वालिटीची आहे आणि ह्याला बेल्ट वगैरे पण मजबूत आहे. सो मुलांना पकडायला वगैरे पण छान आहे, चांगली आहे. हिची काय प्राइस आहे?
हिची बाराशे भाव सांगतो मी, लास्ट कमी करून आहे ना सहाशेला विकतो आम्ही.
सहाशेला.
हो,
ओके, बोलायचं किंमत बाराशे सांगता येते, पण जर तुम्ही आलात आणि भाव केलं तर तुम्हाला लास्ट तुला सहाशे पर्यंत येऊन जाईल.
with rain cover, with with rain cover.
ह्याला पण रेन को रेन cover आहे का? हा आहे बघा, ह्यांच्या प्रत्येक बॅगेला असं रेन कव्हर आहे.
प्रत्येक बॅगाला नाही, फक्त हे प्रिंटेड चौथी पाचवी पर्यंत.
हा, जे चांगल्या क्वालिटीचं. ओ वाव, हे बघा ह्याला पण आहे. सो सहाशेला चांगलं आहे, म्हणजे घेण्यासाठी आहे. तुम्ही एक वर्ष घेतलात तर मला वाटतं दोन तीन वर्ष आरामात जाईल ना.
दो आरामात आरामात. हा चांगली क्वालिटी आहे.
जर तुम्ही यंदा घेतली तर आरामात दोन तीन वर्ष निघून जातील या बॅगेला, एवढी चांगली क्वालिटी आहे. वाव, ही छान वाटते.
आपण हे हा इम्पोर्टेड आहे,
हम्म बघूनच कळते बघा ना, छान आहे.
स्टोअरमध्ये पंचवीसशेची वस्तू आहे हा.
वाव, कशी आहे ही?
हे आमच्या इथे पंधरा सेल आहे, स्टोअरमध्ये पंचवीस सेल आहे.
ही पंधराशे प्रमाणे आहे, खूप छान आहे. तिचं कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतंय, गोल्डन चैन आणि ब्लॅक वगैरे. जरा हिचं दाखवा ना झीप वगैरे ओपन.
याचे सपोर्ट वगैरे पण चांगला येणार आहे बघा, सपोर्ट पट्टे दिलेले आहे, चार्जिंग पॉईंट दिलेला आहे.
हम्म हो, चार्जिंग पॉइंट आहे.
हो, विथ ह्याच्यामध्ये ना शूजसाठी पण दिलेलं आहे. आपण एक दिवसासाठी प्रवास करतो ना त्याच्यासाठी पण आहे.
हो हो हो,
हे खालून शूज ठेवायचे, त्याच्यानंतर आतमध्ये भरपूर ह्याचे स्टोरेज आहे बघा.
अरे वा. हम्म हम्म
हे पूर्ण ओपन करू शकते.
फीचर्स आहेत. हा हा, दाखवा.
हा नवीन प्रकारची बॅग आले हे बघा, सुटकेस सारखं आहे.
वाव, हो.
आणि ह्याच्या आतमध्ये पण स्टोरेज आहे ना भरपूर येणार.
हम्म हम्म हे बघा, तुम्हाला कळेल बघून, दोन्ही साईडला आहे.
आणि मागे लॅपटॉपसाठी वगैरे पण आहे बघा,
ही ऍक्च्युली तुम्ही ट्रॅव्हलिंग बॅग म्हणू शकतो आपण त्याला, की ही प्रॉपर ट्रॅव्हलिंग बॅग आहे, कारण की चार्जिंग पॉईंट आहे, शूज साठी आहे, स्पेस बघा केवढी आहे.
आहे बघा. आतमध्ये पण स्टोरेज भरपूर आहे बघा.
वाव, हे बघा, हो भरपूर कप्पे वगैरे आहेत, हे बघा भरपूर जागा आहे.
प्लस वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे हो.
आणि खूप ही पण वॉटरप्रूफ आहे. बेस्ट आहे, बेस्ट आहे. अजूनही ह्याला बघा कप्पे आहेत आणि मागे लॅपटॉपसाठी आहे.
ही लॅपटॉपसाठी आहे.
सो ही खूप छान आहे आणि फक्त पंधराशेला आहे.
आणि कसं आहे, चेस्ट बेल्ट पण आहे, एअरपॅड पण आहे याच्यामध्ये.
हम्म हम्म हो हो बरोबर.
ही एअरपॅड आहे,
खूप छान फीचर्स आहेत या बॅगेला, तुम्ही ही ट्रॅव्हलिंगसाठी नक्कीच घेऊ शकता. रिझनेबल प्राइस आहे यांच्याकडे आणि बॅगेची क्वालिटी खूप छान आहे. फक्त पंधराशेला. ह्याच्यामध्ये हाच एक कलर आहे की अजून काय?
याच्यात एकच कलर आहे.
ओके, कलर एकच आहे पण तो सुद्धा खूप असा I catching आहे, तुम्हाला आवडेल नक्कीच. सो ही पंधराशेला आहे. वन टाइम इन्व्हेस्टमेंट म्हणू शकता तुम्ही, त्यामुळे ही पण घेऊ शकता.
हे जिमीची आहे, Light weight strong quality.
हा, स्पेशली मुलींसाठी आपण बघतोय असं म्हणूया, मुलींचंच कॉम हा combination लाईट वेट आहे पूर्णपणे.
लेडीज आहे हो. light weight strong quality, चार कप्पे येणार आहे.
त्यांनी बोलल्याप्रमाणे एकदम हलकी आहे, असं वाटतच नाही की हातामध्ये बॅग घेतली आहे, एवढी हलकी आहे.
हो, क्वालिटी.
आणि सेम हलकी आहे पण क्वालिटी खूप चांगली आहे. सो ह्याला पण सेम तीन तीन झीप आहेत ना?
चार जीप आहे, चार, एक दोन तीन चार.
ओके, हा आपला साधा कप्पा ज्याच्यामध्ये पेन पेन्सिल वगैरे ठेवू शकतो तसे आहेत. आणि ह्यामध्ये बऱ्यापैकी कलर्स तुम्ही बघू शकता, त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची बाराशे सांगतो, हे सहाशे पर्यंत सोडतो आम्ही.
ओके, मग सहा म्हणजे सेम त्यांनी बाराशे सांगितले, सहाशे पर्यंत मिळून जातील.
हो.
सहाशे फिक्स आहे की अजून कोण आलं एक दोन बॅग्स घ्यायच्या असतील जास्तीच्या?
आज कसं माहिती आहे का, तीन चार घेतात ना, साडेपाचशेला पण आम्ही देऊन टाकतो असं आहे.
हा, ओके. म्हणजे जर तुम्ही अजून जास्त घेणार असाल, दोन तीन मुलांसाठी वगैरे घ्यायचं असतील तर थोडंफार अजूनही बार्गेनिंग होईल, जी मी प्राइस सांगते त्यामध्ये सुद्धा. सो तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता, रिझनेबल आहेत. सो आतापर्यंत आपण स्कूल बॅग आणि एक ट्रॅव्हलिंग बॅग पाहिली आहे, त्याचप्रमाणे कॉलेजच्या बॅग सुद्धा यांच्याकडे आहेत आणि त्यासुद्धा नवीन पॅटर्नच्या खूप ट्रेंडिंग आहेत ह्या बघा.
हो
सो आपण याच्यामधली एखादी बघूया, ती प- दाखवता का यातली कोणती एखादी जवळून?
हो ना.
हा, ही पण खूप छान वाटते.
हे सगळे लाईट वेट आहे, कोरियन आयटम आहे.
हा, कोरियन आयटम. हा,
स्टोअरमध्ये ना तुम्हाला बाराशे पंधराशे फिक्स रेटमध्ये भेटणार, आपल्या इथे पाचशे सहाशे.
हम्म, खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे बघा. सध्या ह्या खूप ट्रेंडिंग आहेत कोरियन बॅग्स वगैरे.
हो,
हम्म, छान आहे आणि म्हटल्याप्रमाणे लाईट वेट आहे.
एकदम लाईट वेट आहे.
ओके, ह्याचे काय झिप्स वगैरे, ह्याची काय गॅरंटी वगैरे आहे का?
फोर जीप्स आहे, एक दोन तीन. ह्याच्या कसा माहिती आहे, ह्याच्या सिक्स मंथ वॉरंटी देतो आम्ही.
फार फार तर सहा महिने.
हो, चैन शिलाईमध्ये काय झालं ना, फ्री ऑफ चार्ज बनवून देतो, चार्जेस घेत नाही आम्ही.
हम्म, ओके
पण हे मटेरियलमध्ये काय प्रॉब्लेम येत नाही.
ओके
काय प्रॉब्लेम असतात माहिती आहे का, शिलाई किंवा चेनमध्ये प्रॉब्लेम येतो, बाकी कुठला मध्ये ते बनवून देतो आम्ही, चार्जेस घेत नाही.
ओके, ते पण तुम्ही सहा महिन्यामध्ये बनवून देताय. ओके, म्हणजे सहा महिन्याची आहे गॅरंटी वॉरंटी, बाकी तुम्ही जसं यूज करता त्यावर आहे.
इन कोरियनचे बाकीचे आपला जे ब्रँड असतात, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंगचे ब्रँड आहे माझा, ते एक वर्षाची वॉरंटी देतो आम्ही.
हा हा हम्म, ओके, ठीक आहे. ह्यामध्येच खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि ह्याची किंमत आहे पाचशे ते साडेपाचशे पर्यंत. त्याचप्रमाणे मला हा कलर खूप छान वाटतोय. ओपन करून दाखवता का, म्हणजे सगळ्यांना आयडिया येईल की नक्की काय बॅग आहे.
हे बघा, एक दोन,
हे पण वॉटरप्रूफ आहे ना?
वॉटरप्रूफ आहे, मटेरियल कोटिंग केलेलं आहे.
ओके.
याच्यामध्ये नवीन प्रकार काय आले मला हे बघा, मागे पण कप्पा दिलेला आहे, हे ट्रॉलीमध्ये आपण कॅरी करू शकते कधी फिरायला गेलात ना, हे पण सिस्टम आहे याच्यामध्ये.
हा, ओ हा हा हा, छान नवीन नवीन फीचर्स आहेत अगदी म्हणायला गेलं तर, आणि छान वाटते ही सुद्धा.
हो हो, नवीन नवीन फीचर आहे आणि एकदम कसं वॉशेबल आहे, लगेच सुटतात हा कापड.
हम्म, हो, हे बघा आतमध्ये सुद्धा छान आहे, क्वालिटी चांगली आहे आणि झीपची क्वालिटी पण छान आहे. सो हे छान आहेत. ह्या पण पाचशे साडेपाचशेच्याच आहेत ना?
हे सेवन हंड्रेड पर्यंत येईल.
ही सातशेची आहे क्वालिटीवर, मग पाचशे पासून सुरू आहे म्हणायला पाहिजे.
हो, क्वालिटीवर आहे. हो हो, प्लस सेवन हंड्रेड.
आणि लास्ट टू लास्ट ह्या कोरियन बॅग सातशे पर्यंत आहेत. पाचशे ते सातशेच्या रेंजमध्ये तुम्हाला कोरियन बॅग येऊन जातील कॉलेजसाठी. सो त्या पण खूप छान छान आहेत. त्याचप्रमाणे मुलांच्याही कॉलेज बॅग आपण बघून घेऊया. अं, ह्याची काय प्राइस आहे?
हे साडेआठशेला आहे, पॅरासूट कापड आहे, लाईट वेट स्ट्रॉंग क्वालिटी.
हम्म. अच्छा.
हे मटेरियलमधून पाणी ऑब्झर्व नाही होणार, मटेरियल पॅरासूट आहे.
हम्म. ओके, हा म्हणजे लगेच अं, पाणी निघून जाईल.
हो, आणि हो, ह्याचे तुकडे वगैरे नाही होणार, चांगलं मटेरियल आहे म्हणजे.
कसा पण वापरा, हेवी मटेरियल आहे.
हम्म बघा, हो चांगली आहे. पण याची काय लास्ट प्राइस?
लास्ट चारशेला देतो आम्ही हा, डिस्काउंट करून.
Okay, last to last चारशे पर्यंत आहे.
हो,
आठशे सांगितले त्यांनी. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर्स वगैरे.
कलर प्रकार डिझाईन भरपूर आहे.
हा, तसं तर ह्यांनी डिस्प्लेला लावले आहेत, ह्या डिस्प्लेला लावल्या आहेत, त्यामध्ये अजून सुद्धा आहेत.
वाईल्ड क्राफ्ट आहे, I D dice आहे, सफारी आहे.
आणि लास्ट टू लास्ट चारशे पर्यंत तुम्हाला येऊन जातील आपण बॅगा. सो त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे एक नवीन अशी ट्रेंडिंग छोटीशी बॅग दिसते मला. सो आपण ती पण बघूया. ही दाखवा ना, ही खूप छान वाटते.
हे डेली प्रवासासाठी ट्रेनमध्ये भरपूर चांगलं आहे, म्हणजे हे त्रास होत नाही याच्यामध्ये.
हा, छान वाटते. हम्म,
स्टोअरमध्ये एवढा फिक्स रेट आहे, आमच्याकडे तीनशेला येणार,
चौदाशे नव्याण्णव म्हणजे ही पंधराशेची आहे, लेबलवरती लिहिलेलं आहे. पण तुमच्याकडे कितीला येणार?
तीनशेला येणार ही छोटी बॅग.
तीनशेला. अरे वा, छान. याच्यामध्ये पण काय आहे का डिझाईन्स, कलर वगैरे?
कलर आहे, दोन तीन कलर अजून भेटणार.
हम्म.
त्याच्यानंतरची साईज ही आहे.
ओके, हे बघा असं छान आहे पॉकेट्स वगैरे ह्याला. हे दाखवा ना सगळे ह्याचे चेन्स कसे आहेत काय आहेत.
हे बघा, एक कप्पा हा येणार नॉर्मल, हा एक कप्पा येणार, आतमध्ये पण एक कप्पा येणार.
हम्म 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 हे पण छान आहे. हा, ओके.
हे बघा.
हा, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही सामान कॅरी करू शकता. हा, छोटी आहे दिसायला, पण अगदी बॉटल पासून ते तुम्ही बऱ्यापैकी सामान कॅरी करू शकता ह्यामध्ये. आणि त्यामध्ये अजून एक डिझाईन आहे ना, छोट मोठी साईज, त्याची काय वेगळी प्राइस आहे का?
हो, ते मोठी साईज आहे ना, शंभर रुपये वाढणार त्याची.
हा, अच्छा, ती पण आपण बघूया का?
हो बघा ना,
कलर पण छान वाटतायत, एकदम वेगळे कलर आहेत.
याच्यात अजून कलर पण आहे
ओके, हे बघा, हे असे पॉकेट्स आहेत, ह्याला बटन आहे, ह्याला झीप आहे, इथे वरती सुद्धा पॉकेट आहे. ओके, सुट्टे पैसे वगैरे ठेवायला.
आणि येथे मागे पण आहे.
अच्छा, ओके, हे पूर्ण आहे का मोठा?
हो,
ओ, हा पण मोठा आहे बघा. बऱ्यापैकी तुम्ही आरामात ह्याच्यामध्ये वस्तू कॅरी करू शकता. छान आहे. ही कशी?
ही साडेसातशे सांगतो आम्ही, ही चारशेला लास्ट विकतो.
हम्म. ओके, लास्ट टू लास्ट चारशेला येऊन जाईल ही पण. म्हणजे ती तीनशे ही चारशे असं फरक आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत. तर आता तुम्ही Shubhash Leather Work या दुकानावरील सर्व बॅग्स पाहिल्यात. यांच्याकडे school bag, college bag, travel bag, Korean bag अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या बॅग्स आहेत. खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि प्राइस सुद्धा रिझनेबल आहे आणि इव्हन बार्गेनिंग सुद्धा होते. आणि अगदी दादरपासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहात. तर तुम्ही जर खरेदी करणार असाल तर नक्कीच या दुकानाला भेट द्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.